नागपुरातून आणलेल्या एमडी ड्रग्जसह युवकाला अटक करण्यात आली. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा पथकाने केली. मोठ्या प्रमाणात व्यसनाधीनता वाढत असून नशेसाठी महागड्या पदार्थाचा वापर केला जातो आहे. नागपूर येथून एमडी ड्रग्जची खेप घेऊन युवक येणार असल्याची माहिती यवतमाळ एलसीबी पथकाला मिळाली. त्यावरून कळंब बाबुळगाव मार्गावर उड्डाणपुलाखाली सापळा लावण्यात आला. संशयित युवक तेथे आला. दबा धरून बसलेल्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याच्याजवळ 26 ग्रॅम एमडी ड्रग्ज आढळून आले. ही कारवाई शनिवारी करण्यात आली. अभय राजेंद्र गुप्ता, राहणार बुटीबोरी एमआयडीसी, जिल्हा नागपूर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. तो नागपूर तुळजापूर महामार्गावर कळंब येथील बाबुळगाव चौफुलीवर एमडी ड्रग्ज विक्रीसाठी घेऊन आला होता. हजारो रुपये किंमत असणाऱ्या एमडी ड्रग्जचे सेवन आता तालुका स्तरावरही होत असल्याचे या कारवाईतून उघड झाले आहे. अभय गुप्ता याच्या बॅगमध्ये 1,40,000 रुपये किमतीचे एमडी ड्रग्ज व मोबाईल आढळून आले. एलसीबी पथकाने त्याला अटक करून कळंब पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणात अंमली पदार्थाविरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर अधीक्षक पियुष जगताप, एलसीबीचे प्रमुख सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक निरीक्षक संतोष मनवर, जमादार योगेश गटलेवार, विनोद राठोड, प्रशांत हेडाऊ, अजय डोळे, ऋतुराज मेंढवे, निलेश राठोड, आकाश सहारे यांनी केली.